नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, 2024च्या विधानसभा निवडणुका ह्या आता लवकरच जाहीर होण्यात आहे. तशा पद्धतीच्या हालचाली निवडणूक आयोगाकडनं केल्या जात आहेत आणि या महिन्यातच कदाचित या निवडणुकांच्या तारखा या जाहीर होऊ शकतात. तत्पूर्वी मराठा विरुद्ध ओबीसी आंदोलन आणि या आंदोलनाचा जो परिणाम आहे तो परिणाम या निवडणुकांवर कशा पद्धतीनं होऊ शकतो, विधानसभा निवडणुकांवर कशा पद्धतीनं होऊ शकतो ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा सर्वाधिक प्रभाव असलेल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, परभणी या लोकसभा मतदारसंघामध्ये काय निकाल लागलाय ते आपण पाहिलेलं आहे, बघण्याचा प्रयत्न करू. सुरुवात करूयात बीड जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांपैकी. गेवराई लक्ष्मण पवार यांनी आता या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे, त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीकडे आता इथे तगडा उमेदवार शोधण्याची मोठी मोठी जबाबदारी आहे. तर विजयसिंह पंडित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार, त्यांना यावेळेस तिकीट मिळेल का, आणि जर मिळालं तर निश्चितच 6792 मतांनी जो त्यांचा पराभव झाला होता तो पराभव यावेळेस विजयसिंह पंडित हे पराभवाचा बदला घेऊ शकतात. माजलगाव प्रकाशदादा सोळंके राष्ट्रवादी अजित पवार गटामधनं सध्या ते आहेत आणि 1,11,566 मतं त्यांनी घेतली होती. 12,890 मतांनी त्यांनी रमेश कोकाटे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांचा पराभव केला होता. तर आता यावेळेस प्रकाश सोळंके हे अजित पवार गटात असल्यामुळे विद्यमान खासदार बजरंग सोनवणे हे त्यांच्या विरोधात एक तगडा उमेदवार माजलगावमधनं देणार. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं या ठिकाणी उमेदवार दिला जाऊ शकतो. रमेश कोकाटे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांचा पराभव झाला होता, त्यांना परत तिकीट मिळेल की नाही याबद्दल साशंकता व्यक्त केली जाते आहे. त्यामुळे निश्चितच प्रकाश सोळंके आणि रमेश कोकाटे या दोघांच्याही गडाला यावेळेस धक्का लागण्याची शक्यता आहे. बीड विधानसभा मतदारसंघ संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आणि त्यांना यावेळेस पुन्हा बजरंग सोनवणे यांच्या तिकीट मिळण्याची शक्यता दाट आहे, कारण त्यांनी नुकतंच एका कार्यक्रमादरम्यान बजरंग बाप्पा मी आपल्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचंड काम केलेलं आहे आणि आता विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त वेळ तुम्हाला मला द्यावा लागेल असं यावेळेस क्षीरसागर हे म्हणाले होते, संदीप क्षीरसागर हे म्हणाले होते. तर जयदत्त क्षीरसागर जे शिवसेनेमध्ये होते त्यांचा अवघ्या 1984 मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे निश्चितच यावेळेस शिवसेनेकडनं कोण उमेदवार दिले जातात, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं कोण उमेदवार दिले जातात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संदीप क्षीरसागर यांना तिकीट या ठिकाणाहून मिळू शकतं. पुढील जागा आहे आष्टी विधानसभा मतदारसंघाची. बाळासाहेब आजबे हे विजयी झालेले होते, तर भीमराव धोंडे यांना हार पत्करावा लागली होती. आता भीमराव धोंडे हे भारतीय जनता पार्टीकडनं लढले होते, परंतु त्यांनी आता नवीन पर्याय शोधण्यास सुरुवात केलेली आहे आणि आजबे यांचा पराभव करत ते पुन्हा एकदा ह्या आष्टी विधानसभा मतदारसंघातून आपला परचम बुलंद करतील. तर बाळासाहेब आजबे 1,26,756 मतं त्यांना मिळाली होती. भीमराव धोंडे यांचा पराभव हा आष्टीमधनं झालेला होता. बाळासाहेब आजबे यांची देखील सीट यावेळेस धोक्यात मानली जाते, कारण बाळासाहेब आजबे हे पंकजा मुंडे तसेच धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत आणि त्यामुळे आता या सीटवर देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं मोठ्या प्रमाणात दावा केला जाणार. तर केज विधानसभा मतदारसंघ, नमिता मुंदडा ज्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत आणि या भारतीय जनता पार्टीकडनं त्या निवडणूक लढत होत्या. पृथ्वीराज साठे हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. तर केजमधनं देखील नमिता मुंदडा यांना नमवण्यासाठी आता केज विधानसभा मतदारसंघामधनं मोठ्या प्रमाणात तयारी केली जाते आणि नमिता मुंदडा यांच्या देखील विरोधात एक तगडा सक्षम उमेदवार शरद पवार देतील असं सांगितलं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे परळी विधानसभा मतदारसंघ. अतिशय महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये ही लढाई झालेली होती, परंतु आता परळी विधानसभा मतदारसंघामध्ये एक नवीन चित्र यावेळेस बघायला मिळणार आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात झालेल्या या लढाईत धनंजय मुंडे यांचा विजय 2019ला झालेला होता आणि आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात पंकजा मुंडे नसणार आहेत, परंतु या ठिकाणाहून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं मोठी फौज ही तयारी करतीये. तर परळी विधानसभा मतदारसंघामधनं सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे बबन गीते यांचं. बबन गीते यांनी लोकसभा 2024च्या निवडणुकीपूर्वी पंकजा मुंडे यांना धक्का देण्यासाठी बजरंग सोनवणे यांच्यासोबत जात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलेला होता. बबन गीते हे या ठिकाणाहून उत्सुक आहेत आणि ते आता धनंजय मुंडे यांच्या विरोधात ही निवडणूक लढतील आणि निश्चितच त्यांना मोठं सहकार्य हे बीड लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार सोनवणे यांचं असणार आहे. तर बजरंग सोनवणे यांच्या साथीने बबन गीते हे या परळी विधानसभा मतदारसंघातून प्रबळ दावेदार आहेत. त्यानंतर सुदामती गुट्टे या देखील या विधानसभा मतदारसंघामधनं लढण्यास इच्छुक आहे. आता पवार कुणाला तिकीट देतात आणि बजरंग सोनवणे यांचा करिश्मा कुणावरती आहे हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं बीड लोकसभा मतदारसंघातील गेवराई, माजलगाव, बीड, केज, परळी, आष्टी या विधानसभा मतदारसंघामधले भावी उमेदवार हे आपण पाहिले आणि या ठिकाणी निश्चितच मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर सगळ्यात मोठा ठरणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे जालना लोकसभा मतदारसंघ. अतिशय महत्त्वाचा असलेला हा जालना लोकसभा मतदारसंघ आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या